साधन आहे ते म्हणजे नाम संकीर्तन आहे. किती सोपं आहे अहो, याच्यासारखं दुसरं सोपं नाहीच आहे. कोण आहे असं की ज्याला नामस्मरण करता येत नाहीये? ठीक आहे, विठ्ठल म्हणता येत नसेल, कृष्ण म्हणता येत नसेल, राम म्हणा, वासुदेव म्हणा, केशव म्हणा, 1000 देवाचे नाव आहेत. 1000 पैकी कोणतंही घ्या, काम होणार आहे. नामस्मरण कोणतंही घ्या, नामस्मरण निश्चित उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीये. असं जगामध्ये कुठलंच नाहीये की जे नामाने मिळणार नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बोला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की,
एकनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
नामाची जी ताकद आहे ना महाराज, आता वेळ आपल्याला कमी आहे पण चालता चालता एक तुकोबाराच्या चरित्रातला भाग सांगतो. नामाने प्राप्त होत नाही असं कुठलंच काही नाही आहे. सर्वच काही नामाने प्राप्त होतं. जे हजारो वर्षे तपश्चर्या करून मिळतं ते नामस्मरणाने मिळतं, जे व्रत करून मिळतं ते नामस्मरणाने मिळतं. बाकी कुठलेही साधन असू द्या तुम्ही. तुकोबाराच्या चरित्रामध्ये असा प्रसंग आहे की तुकोबाराकडं एक बीडचा ब्राह्मण, दरिद्री ब्राह्मण, त्याच्याकडे 10,000 कर्ज होतं आणि ते कर्ज त्याच्या त्याने फेडले जात नव्हतं म्हणून तो आळंदीला आला. आळंदीला ज्ञानेश्वर महाराजासमोर धरणं धरून बसला. 13 दिवस बसल्यानंतर माऊलीने त्याच्या स्वप्नात जाऊन सांगितलं, बाबा रे तू देहूला जा, तुकोबाराकडे जा, तुझं काम होईल. आणि मग तो ब्राह्मण तुकोबाराकडे देहूला गेला. देहूला तुकोबाराला आपली अडचण सांगितली, म्हणले अशी अशी माझी अडचण आहे, माऊलीने मला तुमच्याकडे पाठवलेलं आहे. तुकोबाराने सांगितलं ठीक आहे, तर मी सांगतो ते कर. काय करू? म्हणे तू लोहगावला जा, त्या ठिकाणी शिवजी कासार म्हणून नावाचा जो ग्रस्त आहे त्याच्याकडे जा आणि त्याला सांग की तुकोबाराने मला पाठवलंय आणि तू जे काही देईल ते घेऊन ये. ठीक आहे, तो ब्राह्मण तिथून निघाला. 4 कोस लोहगावला आला. लोहगावला शिवजी कासार कुठं राहते म्हणून विचारलं. शोध घेत घेत त्यांच्या घरी गेला.
सांगितलं मला तुकोबारायाने पाठवलंय. तुकोबारायाला खूप लोगावामध्ये आदर होता, मान होता, कारण तुकोबाराय देहूमध्ये थोडे दिवस राहिले. चरित्राचा भाग जर आपण पाहिला, 4-4 महिने तुकोबाराय लोहगावामध्ये राहायचे महाराज. खूप प्रेम लोहगावच्या लोकांनी तुकोबारायावर केलं. देहूमध्ये नाही प्रेम केलं तुकोबारायावर, पण लोहगावमध्ये खूप लोकांनी तुकोबारायावर प्रेम केलं. म्हणून शिवजी कासाराने काय द्यावं, त्या लोहगावाला गावामध्ये नंबर 1चा कंजूस जर कोण असेल तर शिवजी कासार होता. आणि नेमकं तुकोबारायाने त्याच्याकडेच ही गिऱ्हाईक पाठवलं. आणि त्या शिवजी कासाराने काय दिलं महाराज, लोखंडाच्या पासा होत्या, लाकडी आवताच्या, जुन्या काळात भले 8-8 10-10 किलोची पास, 3 पासा एकत्र केल्या आणि त्या बामणाला दिल्या. याने कपाळावर आणून घेतलं. एक तर 13 दिवस आळंदीला उपोषण केलंय, तिथून देहूला आलो, तुकोबारायाकडे आलो, तुकोबारायाने इतकं पाठवलंय आणि या बाबाने काय दिलंय, 3 पासा. कर्ज किती आहे, 10,000 त्या काळातलं. तर काय कसं फेडायचं? निराश झाला, पण चला घेतल्या पासा. आता ते ब्राह्मण गडी 3 पासाचं वज त्याला काय झेपाना. मध्येच कन्हेरी नावाचे 2 डोंगर आहेत, पर्वत आहेत, 2 पासा त्या पर्वतावर टाकून दिले त्यांनी राग राग रस्त्याच्या कडीला. त्या म्हणले काय पासा नेऊन काय होणार आहे आपलं, चला एक पास नाही म्हणून ते तुकोबारायाला दाखवून देऊ. म्हणून ती एक पास घेऊन तुकोबारायाकडे गेला. आणि तुकोबारायाला लांबूनच म्हणला, काय महाराज, काय मी तुमच्याकडे आलो आणि तुम्ही मला इतक्या लांब तिकडं पाठवलं, काय दिलं म्हणले लोखंडाची पास, याने काय होईल माझं. तुकोबारायाने नुसतं त्या पासाकडे पाहिलं महाराज. नुसतं पाहिल्याबरोबर ती लोखंडाची पास लोखंडाची राहिली नाही, कशाची झाली, सोन्याची झाली. मग ज्यांच्या नजरेने जर लोखंडाचं सोनं होतंय, कशाची ताकद होती हो? काय केलं तर तुकोबारायाने? दुसरं काही केलं नव्हतं तुकोबारायाने, फक्त एकच केलं, तर रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण. पडिले वळण इंद्रिया सकळा भावतो निराळा, नाही तुझा रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे. रात्रंदिवस विठ्ठल, रात्रंदिवस विठ्ठल, तुका वेडा विचार तरी बडबड फार. लोक म्हणायचे वेडा आहे तुका, रात्रंदिवस विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, याच्याशिवाय याला दुसरं काहीच येत नाही महाराज. एवढं नामचिंतन केलं, एवढं नामचिंतन, ती तुकोबारायाची जी कीर्ती होती ती जगभरामध्ये पसरली, काशीपर्यंत गेली. काशीचा पंडित तिथं धरणं घेऊन बसला होता शंकरासमोर की मला विना कष्टाचं ब्रह्मज्ञान प्राप्त व्हावं.
भगवान शंकराने सांगितलं जा देहूला तुकोबारायाकडं. ते पंडित दरकोस दर मुक्काम करत करत देहूला आलं. 4 महिने चलत इथं देहूच्या गावखुराला आल्यानंतर सकाळची वेळ होती. तुकोबाराय बहिर्दिशेला गेलेले होते. बहिर्दिशेला बसल्यानंतर सुद्धा चालूच होतं, जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल. हा पंडित त्या रस्त्याने आला, काय बेकार माणूस आहे म्हणे, काय दलिंदर आहे, पवित्र असणारं देवाचं नाम शौचाला बसल्यानंतर सुद्धा घेतोय. गावात आला, विचारलं, अहो इथं तुकोबारायचे ग्रस्त कोण आहे, तुकोबाराय कोण आहे? लोकांनी सांगितलं ते ते घर दिसताना ते तुकोबारायचं. आणि मग तो पंडित तुकोबारायच्या घराकडे आला. तेवढ्यात हेही महाशय डबडं घेऊन आले. या जय हरी जय हरी. आणि ब्राह्मणाने त्या पंडिताने कपाळावर हात मारला आणि भगवान शंकराने यांच्याकडे पाठवलंय बिना सहाय्याचे ब्रह्मज्ञान, आणि हा बाबा इथं शौचाला बसल्यावर देवाचं नाव घेतोय. ठीक आहे, तुकोबारायाने जाणलंय सर्व कशासाठी आलाय, कुणी पाठवलंय, काय सर्व काही कळत होतं महाराज तुकोबारायला. तुकोबाराने सांगितलं ठीक आहे आपण आता जेवू. दोघांनी जेवण केले, थोडा आराम करा म्हणे, आणि मग तुमचा काय प्रश्न असेल ते विचारा. आणि मग दोघंही झोपले. झोपल्यानंतर तुकोबाराय घोरायला लागले. हाही झोपला, याला कशाची झोप? मग मात्र तुकोबारायच्या प्रत्येक रोमामधून श्री विठ्ठल जय विठ्ठल नामस्मरण ऐकू यायला लागलं. आणि मग तो जो पंडित होता ना, तो आश्चर्य करू लागला, वा धन्य आहे हा महात्मा, अहो आपलं तोंड देवाचं नाव घेत नाहीये, याच्या केसामधून विठ्ठल नामाचा ध्वनी निघतो. मग तुकोबारायाला उठवलं, पाय धरले, महाराज धन्य आहात आपण, तुमच्या रोमा रोमामधून विठ्ठलाचं नाम चिंतन होतंय. पण मला एक कळत नाही का हो, एवढं पवित्र असणारं देवाचं नाम तुम्ही बहिर्दिशेला बसल्यावर का बरं घेता? तुकोबारायाने खरंच सांगितलं, सांगू महाराज, अहो मला तरी काय वाटतंय का बहिर्दिशेला बसल्यानंतर देवाचं नाव घ्यावं, पण काय करू, माझी मदत झाली अनावर वाचा छंदया नामाचा घेतलासे. माझी वाचा मला एवढी अनावर झाली की तिला आता बळ जरी आकळण्याचा प्रयत्न केला ना तरी ती थांबत नाहीये. आमची बळ जरी विठ्ठल म्हण म्हटलं की ती म्हणतच नाही महाराज विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
खूप नामचिंतन जीवनामध्ये केलं महाराज. तुकोबारायाचं चरित्र खरंच वाचावं महाराज. काय त्या नामस्मरणाची ताकद आहे तुकोबाराच्या चरित्रामध्ये कळून येईल. म्हणून नामस्मरण हे साधन अत्यंत सोपं आहे, सर्वांना घेता येण्यासारखं आहे. पर बाकीच्या साधनाला काही नियम आहेत, अटी आहेत, अधिकार आहे. तसं नामस्मरणाला काही अधिकार आहे, अटी आहेत, नियम आहेत, काही नाही महाराज. अरे अरे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाशी. कुणी या नारी या नर या लहान या मोठा या ब्राह्मण वैश्य शूद्र क्षत्रिय चांडाळाही अधिकार, सर्वांना नामस्मरणाचा अधिकार आहे. असं काही नाही की आंघोळच करावं लागते, आंघोळ नाही केली तरी चालतंय, तोंड नाही धुतलं तरी चालतंय. नामस्मरण करण्यासाठी कुठलाच नियम नाही, कुठलीच अडचण नाहीये. इतकं सोपं असणारं नामस्मरण आहे. आणि मोठं जर म्हणाल तर त्याच्यासारखं मोठं दुसरं कोणतंच नाहीये. मी तुम्हाला एक दृष्टांत सांगितला, एवढी ताकद त्या नामाची आहे. तुकोबारायने जर पाहिलं तर त्या लोखंडाचं सोनं होतंय. आणखी संतांचे उदाहरण आहे. नामदेवाच्या चरित्रामध्ये नामदेवाने पाण्यात हात घातला आणि वंजूळभर वाळू काढली. त्या परिसा भागवताला सांगितलं, तुझा कोणता परिस आहे? ज्यांचा हात लागल्यानंतर दगडाचाही परिस होतो. कशाची ताकद आहे? त्यांनी काय तप केले? काय केलं त्यांनी? फक्त नामचिंतन केलं महाराज. नामचिंतनाची जी शक्ती आहे ना, ती शक्ती दुसरी कशामध्येच नाहीये, कशामध्येच नाही. देवामध्ये सुद्धा ती शक्ती नाहीये. ज्याचं नाम आहे ना, त्या देवामध्ये सुद्धा ती शक्ती नाहीये नामाची. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा, तुका म्हणे आम्हा जन्म गोड. यासाठी देवापेक्षाही नामाची शक्ती आघात आहे. याच्यासाठी एक दृष्टांत सांगतो, समारोपाकडे आपण जाऊ, वेळ आपला होत आलेला आहे. ज्या वेळेस रामाच्या सभेमध्ये असा प्रश्न निर्माण झाला की राम मोठे की रामाचं नाम मोठं, असा प्रश्न निर्माण झाल्यानंतर कोणी म्हणू लागलं राम मोठे, कोणी म्हणू लागलं नाम मोठं. आणि हा नंबर नारदाकडे आला. नारदाला साऱ्याने सांगितलं, तुम्ही रात्रंदिवस त्याचं नाव घेता, तुम्ही सांगा बरं नाम मोठं की राम मोठे?
नारदाने सांगितलं मला 2 दिवसाची मुदत द्या, मी सांगतो. ठीक आहे म्हणजे 2 दिवसाची. नारदाने दुसऱ्या दिवशी युक्ती केली. नारद महर्षी हनुमंतरायाकडे गेले. हनुमंताला सांगितलं, हनुमंता तुम्ही रोज सभेमध्ये आले की सर्वांना नमस्कार करता. होय म्हणले, त्यात काय नवल आहे, काय आश्चर्य आहे, काय वेगळं आहे. पण म्हणले आज माझं एक ऐका. म्हणले काय ऐकायचं, तुमचं नाही ऐकायचं तर कोणाचं ऐकायचं? तुमचं ऐकून नारदाचं नाही ऐकून कसं काय जमन? काय करायचं? आणि एक करायचं, आज तुम्ही विश्वामित्राच्या पाया पडायचं नाही. ठीक आहे म्हणले. आणि मग ठरल्याप्रमाणे हनुमंतराने साऱ्याला प्रणाम केला, पण नेमकं विश्वामित्राला प्रणाम नाही केला. तर विश्वामित्राला काही त्याचं भान नव्हतं. पण हे नारद मुनी पुन्हा विश्वामित्राच्या बगलाकडे गेले. ओ बाबा, ओ बाबा, तुम्हाला काही माहित आहे की नाही? काय हनुमाने साऱ्याला नमस्कार केला, तुमच्या पाय नाही पडा. भेटलं ना महाराजी म्हातारं. मग विश्वामित्रच होते ते. रामा तुझ्या सभेत न्याय नाही. काय झालं महर्षी, काय झालं सांगा ना, कुणी अपराध केला सांगा. या हनुमाने अपराध केला. काय अपराध केला? लगेच त्याला मी शिक्षा करतो, सांगा काय अपराध केला. ले हा माझ्या पायच पडला नाही आज. ठीक आहे, काय दंड द्यायचा? प्राणदंड द्या. ठीक आहे. आता रामाचं सुद्धा विश्वामित्रा पुढे काही चालत नव्हतं. तो राम राजा होता, ऋषीच्या आज्ञेनेच तो राज्य चालवत होता. त्या काळामध्ये सारेच राजे तसे होते, ऋषी मुनींच्या मार्गदर्शनाने राज्य कारभार चालवायचे. पुन्हा नारदाने हनुमंताला सांगितलं, आता उद्या तू काय करायचं? म्हणले आता सांगा पुढचं काय करायचं. आणि शरयू तीरावर जायचं, डोळे झाकून बसायचं आणि तुमचं नेहमीच चालू द्यायचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आणि हनुमंतराय नदीच्या तीरावर गेले आणि त्यांचं अखंड नामचिंतन चालूच होतं. आणि मग नारदाने या साऱ्या सभेतल्या लोकांना घेतलं, चला म्हणले आता तुम्हाला नामश्रेष्ठ का रामश्रेष्ठ पाहायचंय ना, चला. मग रामचंद्रही निघाले. आता हनुमंताला मृत्यूदंडाची शिक्षा द्यायची. रामाने हातामध्ये धनुष्यबाण घेतलं, सर्वच प्रजा आली. पाहायचंय ना आता कोण श्रेष्ठ आहे. आणि हनुमंताला प्राणदंडाची शिक्षा. सर्वच आतुरतेने तो प्रसंग पाहत आहेत. हे कसं शक्य आहे? राम प्रभू कसं हनुमंताला मारतील?
पण आता विश्वामित्राचा तो आदेश असल्या कारणानं रामप्रभू गेले आणि जे बाण सोडवायला सुरुवात केली महाराज, वाऱ्यासारखे एकही बाणाने हनुमंतरायाचा केस सुद्धा वाकडा झालेला नाहीये. आणि मग नारदाने साऱ्यांना सांगितलं, आता कळलं का तुम्हाला राम मोठे की नाम मोठं? का वेगळं काही सांगावं लागेल? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
देवाचं नाम हे देवापेक्षाही मोठं आहे. म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाने जीवनामध्ये नामस्मरण हे साधन स्वीकारावं, भगवंताचं नामस्मरण करावं. म्हणून महाराज म्हणतात हरिनाम कीर्तन संतांचे पूजन. आता हरिनाम एक झालं, कीर्तन म्हटलेलं आहे, मग तुम्ही म्हणा त्याला कंबर बांधावं लागन, असं उभं राहावं लागेल, असं काही नाही. नामस्मरण घेणं म्हणजेच कीर्तन आहे. कीर्तन हा जो काही शब्द आहे, असं कंबर बांधून उभा राहून सांगणं म्हणजे कीर्तन नाहीये, तर नाम संकीर्तन साधन पै असं याच्यामध्ये ते कीर्तन आलायचे. मी काय करील तर नामस्मरण करील, नामकीर्तन करील, हरिनाम कीर्तन करील. दुसरी गोष्ट संतांचं पूजन करील आणि महाद्वारामध्ये लोटांगण घालील, संतांचं पूजन करील. जीवनामध्ये संतांची संगती करावी. संत अतिशय दुर्लभ आहेत. अशा संतांची जर संगती केली, नाथ बाबा आहेत, माऊली ज्ञानोबा आहेत, जगद्गुरु तुकोबा आहेत, यांची संगती जर आपल्याला जीवनामध्ये आपण केली, यांची वारी केली, यांचं दर्शन घेतलं, त्यांची संगती करणं म्हणजे त्यांनी जे सांगितलं ते आपण आचरण करणं, त्यांची ज्ञानेश्वरी असणारी ती वाचन करणं, तिचं आचरण करणं म्हणजेच ज्ञानोबारायाची संगती आहे. गाथा वाचणं म्हणजे तुकोबारायाची संगती आहे. भागवत वाचणं म्हणजे नाथ बाबाची संगती आहे. असा संताची संगती करील आणि अशा संताच्या संगतीमध्ये हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय, संताविना प्राप्ती नाही असे वेद देते ग्वाही. हरिनाम कीर्तन संतांचे पूजन घालीन लोटांगण महाद्वारे. आषाढी कार्तिकी पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान करील आणि महाद्वारामध्ये साष्टांग लोटांगण घाल.